गावाच्या एका छोट्या कुटुंबात राधा नावाची स्त्री राहायची. तिला दिवस गेले होते. 9 महिन्यांनंतर मूल जन्माला आलं आणि तिने एका गोंडस मुलीला जन्म दिला होता. राधाचं मन पण आनंदाने भरून आलं होतं. पण त्या आनंदाच्या क्षणाला तिच्या सासरच्यांनी रागाने काळोखाचं सावट पसरवलं. "मुलगी झाली, आम्हाला वंशाचा दिवा हवा होता. मुलगी काय कामाची? मुलीचा जन्म म्हणजे अपशकुनच." तिचा सासरा कडव्या स्वरात ओरडला. सासूनेही तोंड वाकडं केलं. "हे आपल्या प्रतिष्ठेला लाज आणणारं आहे. हिला जिवंत ठेवायचं नाही. या पापाला संपवायला हवं." राधाच्या पतीलाही या गोष्टीत रस नव्हता. "आई-वडील म्हणतात तेच बरोबर. मी या गोष्टीत नाही पडत. मुलगी आपल्या घराला भारी पडेल." असं म्हणत तो पण गप्प राहिला. पण राधाच्या हृदयात माया आणि वात्सल्य होतं. ती आपल्या मुलीला जिवंत ठेवायचं ठरवते. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने सासरच्यांना विनवणी केली, "माझ्या मुलीला फक्त जगू द्या. तीही आपल्याच रक्ताची आहे. तसंच तुमचं नाव उज्ज्वल करेल." पण तिच्या या शब्दांकडे कोणाचं लक्ष गेलं नाही. त्या रात्री सासरच्यांनी ठरवलं की मुलीला जाळून टाकायचं. राधाने मनोमन ठरवलं की तिच्या मुलीला ती वाचवेल. रात्री सगळे झोपले असताना ती आपल्या मुलीला घेऊन घराच्या मागच्या दाराने पळाली. गावाबाहेर एका ओळखीच्या बाईशी जाऊन तिने आधार मागितला. त्या बाईने तिला आधार दिला आणि तिच्या मुलीला सुरक्षित ठिकाणी ठेवण्याचं वचन दिलं. राधाने पुढे कष्ट करून मुलीला वाढवलं. तिने शिक्षण देऊन तिला स्वतःच्या पायावर उभं केलं. काही वर्षांनी ती मुलगी गावात डॉक्टर झाली. जिच्या आयुष्याला एकेकाळी संपवायचं ठरलं होतं, तीच मुलगी आता गावच्या लोकांचं जीवन वाचवू लागली होती. एक दिवस तिच्या सासरच्यांनाही त्या मुलीची ओळख पटली. त्यांना आपल्या चुकीची जाणीव झाली. पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. राधाने त्यांना माफ केलं, पण तिने तिच्या मुलीच्या आत्मसन्मानाला कधीही डाग लागू दिला नाही. ही कथा फक्त एका आईच्या त्यागाचीच नाही, तर समाजातील त्या दुष्ट प्रथांवरही बोट ठेवते, ज्या मुलीच्या जन्माला शाप मानतात.